खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे। आ जाओ पतंग लेके, अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना। क्यों इस कदर हैरान तू, मौसम का है मेहमान तू। हो दुनिया सजी तेरे लिए, खुद को जरा पहचान तू। तू धूप है छंग से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां
निसर्ग कसा दिसतोय
मंजिल है वही।
तर ते तुझ्या चित्रात पण दिसलं पाहिजे.
सर चित्र कसं काढतात, त्याच्यामध्ये रंग कसे भरतात याचं बारकाईने निरीक्षण करा.
ठराविक तसं पद्धतीचं घर काढतो, विषय संपला. असं नाही, तुम्हाला जे काय वाटतं, तुमच्या मनात जे काय एक घराचं एक तुम्ही विचार करता की नाही, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं, तर त्या पद्धतीनं तुम्ही थोडं विचार केला पाहिजे की मला निसर्ग कसा दिसतोय, हा, तर ते तुझ्या चित्रात पण दिसलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं आज आपण इथं चित्र काढायचे की समजा मी जरी तुम्हाला इथं काहीतरी करून दाखवलं तर ते बाजूला ठेवायचं, तुम्हाला जसं जे काय दिसतंय इथं त्याच्यावरून तुम्ही तुम्हाला सुचेल तसं चित्र काढायचं.
खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे। आ जाओ पतंग लेके, अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना।